नमस्कार नमस्कार. PARIS Foundationच्या या विशेष शैक्षणिक मालिकेत आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आजचा आपला विषय ना खरं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. आपण सगळेच कधी ना कधी याच्याशी झगडलेलो असतो आणि तो विषय आहे सवय. हे तुमच्या बाबतीत झालंय का कधी? विचार करा, नवीन वर्षाचा संकल्प म्हणून तुम्ही उत्साहात जिम सुरू करता. 21 दिवस पूर्ण झाल्यावर तुम्हाला वाटतं, वा झालं, आता मला सवय लागलीय. पण गंमत बघा, 22व्या किंवा अगदी 25व्या दिवशी अचानक कंटाळा येतो आणि ती सवय कुठल्या कुठली गायब होते.
एकदम बरोबर. आणि मग काय होतं, आपल्याला वाटायला लागतं की अरे, आपल्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण तसं नाहीये. आज आपण यामागचं खरं कारण काय आहे ना ते बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया ह्या मोठ्या गैरसमजापासून.
मग प्रश्न हा येतो की खरंच आपली इच्छाशक्ती म्हणजे आपली will power कमी पडते का, की गोष्ट काहीतरी वेगळीच आहे? तर गंमत अशी आहे की प्रॉब्लेम आपल्या प्रयत्नांमध्ये नाहीये, तो आहे आपल्या माहितीमध्ये. आपण नेहमी ऐकतो की कोणतीही सवय लागायला फक्त 21 दिवस लागतात, पण हा एक मोठा गैरसमज आहे. शास्त्रीय सत्य काय माहितीये? सवय लागायला सरासरी 66 दिवस लागतात. हो, 21 नाही, तब्बल 66.
अगदी बरोबर. चला तर मग या 66 दिवसांच्या नियमामागे नक्की काय विज्ञान दडले ते जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
हा जो 66 दिवसांचा आकडा आहे ना, तो लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजने केलेल्या एका महत्त्वाच्या संशोधनातून पुढे आला आहे.
आणि इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की 66 हा फक्त एक सरासरी आकडा आहे. म्हणजे प्रत्येकासाठी हा आकडा वेगळा असू शकतो. खरं तर मेंदूला एखादी नवीन सवय पूर्णपणे ऑटोमॅटिक करण्यासाठी 18 दिवसांपासून ते अगदी 254 दिवसांपर्यंतचा वेळसुद्धा लागू शकतो.
मग हा 21 दिवसांचा आकडा आला तरी कुठून? तर गोष्ट आहे 1960च्या दशकातली. डॉक्टर मॅक्सवेल माल्ट्स नावाचे एक प्लास्टिक सर्जन होते. त्यांनी त्यांच्या रुग्णांवरून काही निरीक्षणं नोंदवली होती आणि तिथूनच ही कल्पना खरं तर चुकीच्या अर्थाने पसरत गेली. पण 2009 साली युनिव्हर्सिटी कॉलेज लंडनच्या संशोधनाने हे सिद्ध केलं की 66 दिवसांचा नियम हा जास्त वैज्ञानिक आणि अचूक आहे. अच्छा, आता यामागचं विज्ञान थोडं अजून सोपं करून सांगते. बघा, जेव्हा आपण एखादी गोष्ट वारंवार करतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये जणू काही नवीन रस्ते तयार होतात. यालाच न्यूरल पाथवेज म्हणतात. सुरुवातीला या रस्त्यांवरून गाडी चालवताना खूप लक्ष द्यावं लागतं, बरोबर? पण काही काळानंतर आपल्या मेंदूचा बेसिल गँगलिया नावाचा एक भाग आहे, जो एका ऑटोपायलटसारखं काम करतो, तो हे काम स्वतःकडे घेतो आणि मग ती गोष्ट विचार न करता अगदी आपोआप ऑटोमॅटिक होते. अगदी सकाळी उठून ब्रश करण्यासारखं.
आणि गंमत म्हणजे सवयीसाठी वेळ आणि संयम लागतो हा विचार काही आजचा नाहीये. हेच आधुनिक विज्ञान आपल्या प्राचीन ज्ञानाशी सुद्धा कसं मिळतं जुळतं आहे ते पाहूया का? आपल्या भारतीय परंपरेत मंडळ ही संकल्पना आहे. आपण ऐकलं असेल की एखादी साधना किंवा औषध पूर्णपणे लागू होण्यासाठी साधारणपणे 41 ते 48 दिवसांचा काळ म्हणजे एक मंडळ पूर्ण करावं लागतं. तर बघा, हे प्राचीन ज्ञान आणि आजचं आधुनिक विज्ञान दोन्ही आपल्याला एकच गोष्ट सांगतायत: संयम ठेवा, गोष्टींना वेळ द्या. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं तर कळालं, पण हा 66 दिवसांचा प्रवास यशस्वी करायचा कसा? चला, यासाठी काही एकदम सोप्या आणि महत्त्वाच्या टिप्स बघूया. पहिली पायरी आहे डीप ओळखणं. म्हणजे काय, तर साधारण 3 आठवड्यांनंतर जेव्हा तुम्हाला कंटाळा येईल, उत्साह कमी होईल, तेव्हा लक्षात ठेवा की हीच खरी परीक्षा आहे. इथेच हार मानायची नाही.
दुसरी गोष्ट, सातत्य. हे तीव्रतेपेक्षा म्हणजे इंटेन्सिटीपेक्षा खूप जास्त महत्त्वाचं आहे. रोज एक तास जिम करून 4 दिवसात सोडून देण्यापेक्षा रोज फक्त 15 मिनिटं व्यायाम करा, पण तो सलग 66 दिवस करा. कारण आपल्या मेंदूसाठी रोजची पुनरावृत्ती महत्त्वाची आहे, तुम्ही किती वेळ करता हे नाही.
आणि तिसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा, स्वतःला माफ करायला शिका. समजा या प्रवासात एखादा दिवस तुमची सवय मोडली, तर स्वतःला दोष देत बसू नका. अरे रे, सगळं गेलं वाया असं म्हणू नका. शांतपणे दुसऱ्या दिवशी पुन्हा ट्रॅकवर या. बस. एकदम बरोबर. यालाच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सवय म्हणजे काय मॅगी नूडल्स नाही जी 2 मिनिटात तयार होईल. ती बिर्याणीसारखी आहे, जिला शिजायला, दमावर यायला वेळ लागतो, पण मग तिची चवही आयुष्यभर टिकते. त्यामुळे आतापासून 21 दिवसांचा शॉर्टकट विसरून जा आणि स्वतःला एकच गोष्ट सांगा, मला 66 दिवसांचा टप्पा गाठायचा आहे. हे लक्षात ठेवा की नवीन सवय लावणं म्हणजे शेवटी आपल्याच मनाचे खेळ आहेत. आणि जर आपल्याकडे योग्य माहिती आणि योग्य दृष्टिकोन असेल तर आपण हे खेळ नक्कीच जिंकू शकतो. आजच्या या माहितीपूर्ण चर्चेत आमच्यासोबत जोडले गेल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपण मानसतज्ञ डॉक्टर AjitPatil यांच्याशी संपर्क साधू शकता.
PARIS Foundation आपले आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत.
धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.